सो मी गेली होती गोल्ड शॉपमध्ये. त्याच्यानंतर तिकडून आली आणि केक कट केला घरचा मस्त मी आणि बबड्यानी, आणि मम्मीनी मला गिफ्ट केली रिंग. त्याच्यानंतर मग मी गेलेली रांजणपाड्याला देवळात साईबाबांच्या. आणि नंतर माझा बड्डे होता the big बजला. सुजयने असा मस्त केक आणलेला माझ्यासाठी. मी एंट्री केली, खूप भारी वाटलं तिथे जाऊन मला आणि तिथला ॲम्बियन्स पण खूप छान होता. केक कट केला, दोघांनी मिळून केक कट केला, त्यांनी मला भरवला, मी खूप खुश झाली, खूप म्हणजे खूप. आणि मग काय तर येते बारी गिफ्टची. त्याने मला लुई विदॉची बॅग गिफ्ट केली, मला खूप भारी वाटलं, अनएक्सपेक्टेड होती. मग मी ओपन केली आणि एवढी मस्त होती बॅग, भारी एकदम. त्याच्यानंतर मग काय तर ते बोलत होते आणखीन एक गिफ्ट आहे, तुम्ही माझी रिॲक्शन बघूच शकता, मला माहितीच नाही काय होतं. मग त्या बुकेमध्ये होतं गिफ्ट, तर मला भेटलं. तर रोजमध्ये रोज लपलेलं होतं आणि त्याच्यात होती रिंग. माझी रिॲक्शन तुम्ही बघू शकता. तर अशी रिॲक्शन माझी का आहे, because माझी पहिली रिंग जी होती ती हरवलेली, म्हणजे चोरीला गेलेली आणि माझ्या डोळ्यात पण पाणी आलं. त्यांनी मला रिंग गिफ्ट केली, मम्माने पण केलेली मला गिफ्ट, पण ह्याच्याकडून अनएक्सपेक्टेड होती. आता तुम्ही म्हणाल की मम्माने पण दिली तेव्हा नाही रडलीस आणि ह्याने दिली तेव्हा रडलीस. Because मम्मासोबत मी गेली होती रिंग चॉईस करण्यासाठी, तर मला माहीत होतं मम्मा गिफ्ट करणार आहे, पण ह्याने गिफ्ट केली हे मला माहीतसुद्धा नव्हतं. त्यांनी स्वतः जाऊन चॉईस केलेली. आणि मग काय तर डान्स वगैरे तर बनतोच, मग डान्स केला आम्ही दोघांनी. त्याला नाही डान्स येत, पण it's okay, मी त्याला शिकवलं थोडा थोडा. आणि मग काय तर आमच्या पेटूला लागलेली भूक, मग काय आम्ही ऑर्डर केला मस्तपैकी पनीर टिक्का. आणि मला पनीर आवडत नाही म्हणून मग इथे मोमोज पण ऑर्डर केलेले. Then main कोर्सला आम्ही पनीरचीच कुठली तरी डिश होती, सर्वजणांनी मस्त खाल्ली आणि बिग बजची टेस्ट एक नंबर होती. आणि सुजयने मला मस्तपैकी भरवलं. त्याच्या हातून खाणं इट्स वेगळी लेवल ऑफ सुख. आईवडिलानंतर नवराच भरवतो. Then मी इथे खूप खुश होत होती, रिंग, एवढे गिफ्ट्स, केक वगैरे सगळं पाहून. मग आमचं डिनर वगैरे झालेलं आणि निघालो घरी जायला. आणि फ्रेश वगैरे होऊन आम्ही गेलो बाप्पाला आणायला. आम्हाला खूप लेट झालेलं तिकडनं.